नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक जुगाड पाहणार आहोत. मित्रांनो, जर का आपल्याकडे ज्वारी असेल किंवा बाजरी असेल, ज्यावेळेस आपली ज्वारी किंवा बाजरी जे काय हुरड्या परिस्थितीमध्ये असते किंवा दाणे भरत असतात, त्या टायमिंगमध्ये आपल्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पक्षी चिमण्या येतात व ते दाणे खाऊन टाकतात किंवा चिकामध्ये असताना ते त्यांना त्यांचं पोटही भरत नाही, परंतु चिकामध्ये आल्यानंतर ज्वारी किंवा बाजरी त्याचे जे काय दाणे असतात ते शोषण करतात, त्यामुळे त्यांचे पोटही भरत नाही, परंतु आपले जे काही कणसे असतात ते पूर्णतः खराब होतात आणि उत्पन्न आपल्याला अगदी फार कमी मिळू शकतं. तर मित्रांनो, यासाठी एक जुगाड आहे. जर का आपण आपल्याकडे जर का आपले ज्वारी किंवा बाजरी असेल त्यामध्ये जर का आपण या प्रकारची फिल्म फिल्म लावली, म्हणजे फिल्म म्हणजे का पक्षी परावर्तक याचं नाव आहे मित्रांनो. तर हे काय आहे, तर हे एक बेगड असतं त्या प्रकारचे एक पट्टी आहे. तर पाहू शकता अशी पट्टी आहे. याचा कलर जर पाहिला तर आपण एका बाजूला रेड आहे आणि एका बा एका बाजूला लाल आणि एका बाजूला पांढरा आहे. तर काय होतं, तर ही जर आपण लावली तर पक्ष्यांचे डोळे दिपतात, त्यांना काहीतरी शेतामध्ये एक विचित्र गोष्ट आहे असे वाटतं आणि ते शेतामध्ये आपल्या येत नाहीत किंवा ज्वारी बाजरी खात नाहीत. ही आहे पक्षी परावर्तक टेप किंवा फिल्म. तर ही साधारणतः आपल्याला मित्रांनो पाहू शकता ही दोन कलर दोन कलर असतात या टेपला. या बाजूला पाहिलं तर आपण हा सिल्वर कलर आहे आणि या बाजूला पाहिलं तर हा रेड पिंकिश रेड कलर आहे. या पद्धतीची जी ही फिल्म मिळते, ही फिल्म आपण आपल्या शेतामध्ये लावायची आहे. निश्चितच याचा आपल्याला फायदा मिळू शकतो. हा पक्षी परावर्तक आहे, तर याचा वापर कसा करायचा आपण ते पाहूयात. जर का आपल्या शेतामध्ये आपली ज्वारी बाजरी चीक अवस्थेत आहे किंवा दाणे भरण्याच्या अवस्थेत आहे, अशा टायमिंगमध्ये आपल्याला हे पक्षी परावर्तक खरेदी करायचं आहे आणि आपल्या शेतामध्ये लावायचं आहे. तर हे कसं असतं तर पाहू शकता, हे साधारणतः दहा दहा फूट अंतरावरती त्याला बांबूलावर बांबूवर अडकवायचं असतं. जे काय आपलं धान्य आहे त्या धान्याच्या वर साधारणतः दोन फूट अंतरावर दहा दहा फूट अंतरावर बांबू लावून हे पक्षी परावर्तक आपल्याला लावायचं आहे. तर याला वाऱ्यानं काही होत नाही, अगदी चिवट आहे, किती जरी वारा सुसाट सुटला तर त्याला कोणतीही अडचण येत नाही, असं हे फिल्म आहे. तर आता ही फिल्म आपल्याला साधारणतः शंभर मीटर दोनशे मीटर अशा प्रकारे मिळू शकते, अडीचशे मीटरची सुद्धा आहे. तर ही फिल्म घेऊन आपण काय करायचं आहे, जर आपल्याला आपल्या शेतामध्ये बांबू रोवणे शक्य होत नाही किंवा काट्या रोवणे शक्य होत नसेल तर काय करायचं आहे, आपल्या शेतामध्ये जे जे ज्वारी असेल किंवा बाजरी असेल त्या ठिकाणची जी ताटे उंच आहेत अशा उंच ताटांना ते बांधायचं आहे दहा दहा पंधरा फूट अंतरावरती. आता बांधत असताना एक काळजी घ्यायची आहे की जी काय फिल्म आहे ते एक दहा फुटामध्ये दोन ते तीन वेळा अशी फिरवायची आहे, म्हणजे त्याला वेढे द्यायचे आहेत. त्यामुळं काय होतं, वेगवेगळ्या प्रकारचे कलर निर्माण होतात असे वेढे दिल्यामुळे, त्यामुळे त्याला वेढे देऊन असे या प्रकारचे पाहू शकता. आता या पिळा मारलेला आहे, असे पिळे मारून आपल्याला बांधत जायचं आहे. तर दहा दहा फूट अंतरावर, पंधरा फूट, वीस फूट अंतरावर बांधायचे आहे. जर खर्च कमी करायचा असेल तर आपल्याला जे काय आपल्या शेतामध्ये उंच ताटे आहेत त्या उंच ताटांना बांधत घेऊन जायचं. आता या यामधील दोन ओळीमधील अंतर साधारणतः आपण तीस फूट ठेवायचं आहे. तीस फूट अंतर ठेवून हे पक्षी परावर्तक बांधायचं आहे. तर आता याची दिशा म्हणाल तर याची दिशा कशी ठेवावी, तर आपण साधारणतः याची दिशा उत्तर दक्षिण ठेवावी, कारण सूर्य पूर्वेला उगवतो आणि पश्चिमेला मावळतो. त्यामुळे उत्तर दक्षिण याची दिशा ठेवली तर काय होतं की त्याच्यावर पडणारा प्रकाश हा परावर्तित होतो आणि जे काय आपल्या शेतामध्ये पक्षी येतात त्यांच्या डोळ्याला त्रास होतो आणि त्यांना शेतामध्ये काहीतरी चकाकणारी वस्तू दिसते. त्यामुळे आपल्या शेतामध्ये जे काही चिमण्या आहेत किंवा पक्षी आहेत ते येत नाहीत आणि त्याच्यापासून आपलं संरक्षण होतं. पण मित्रांनो, हे साधारणतः हे हे संरक्षण दिवसा ज्यावेळेस सूर्यप्रकाश जास्त असतो त्यावेळेस जास्त हे इफेक्टिव्ह आहे. ज्यावेळेस शिरवाळ असतं किंवा सूर्य उगवण्याच्या अगोदर सूर्य ज्यावेळेस उगवत असतो आणि मावळत असतो त्या टायमिंगमध्ये थोडंसं याचा पक्ष्यांना जादा प्रभाव दिसत नाही, परंतु उन्हामध्ये याचा प्रभाव दिसतो आणि पाखरे आणि पक्षी जे आहेत ते आपल्या शेतामध्ये बसत नाहीत. मित्रांनो, जर का आपल्याला असे हे पक्षी परावर्तक पाहिजे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, त्याच्यावर तुम्ही कॉल करूनसुद्धा हे पक्षी परावर्तक मागवू शकता. साधारणतः याच्या किमती म्हणाल तर शंभर रुपये दीडशे रुपयेपासून ते सहाशे सातशे रुपयेपर्यंत आहेत, ते मीटरवर असतं. जर तुमच्याकडे ज्वारी किंवा बाजरी असेल तर तुम्ही हे पक्षी परावर्तक लावू शकता. तर याचे लावण्याची तुम्हाला मी दिशाही सांगितलेली आहे, उत्तर दक्षिण दिशा आहे आणि दोन ओळीमधील जे अंतर आहे ते साधारणतः वीस फूट ते तीस फूट ठेवायचं आहे आणि उत्तर दक्षिण लावायचं आहे. निश्चितच याचा आपल्याला फरक जाणवेल. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.